केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. ऐसा प्रताप गहन सकळ भक्ताचे भूषण. ऐसा प्रताप गहन सकळ भक्ताचे भूषण. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा. जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा. केली देवीची अवकळा. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. राम लक्ष्मण नेले आणले चोरून. राम लक्ष्मण नेने आणलेले चोरून. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. जोडून कर उभा सन्मुख समोर. जोडून कर उभा सन्मुख समोर. तुका म्हणे जपे वायुसुधा जाती पापे. तुका म्हणे जपे वायुसुधा जाती पापे. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. तुका म्हणे जपे वायुसुधा जाती पापे. तुका म्हणे जपे वायुसुधा जाती पापे. वायुसुधा जाती पापे. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. केली सीता शुद्धी मूळ रामायणा आधी. मूळ रामायणा आधी.